गॉगल नाही घातला तू? कुठे गॉगल तुझ्या? कुठे तुझ्या गॉगल? कशा लावायचा असतो गॉगल? कसे लावायच्या? कसे लावायचे बाई गॉगल? हां, लावा. अगं बाई ग, माझ्या हिरो. हां, कसा आहे हिरो माझा? आरशात बघा, आरशात पहा, पहा. 1 2 म्हणा. 1 2 3 4. नाही, गॉगल मला गॉगल लावून दाखवा. दे नाही तर माझा गॉगल, चल. हां, C D E F G H I J K L M N O P P Q R S T U U V W X Y Z. आता काय म्हणायचं? वाव. काय म्हणायचं? वाव. कोणी म्हणायचं? क्लॅप क्लॅप करा, करा क्लॅप क्लॅप. चला, गॉगल घाला. गॉगल कोणाजवळ आहे? गॉगल उलटा घातला गॉगल बाबू तू. शुईच्या गॉगल घाला. मला दाखवा गॉगल घालून. तुला गॉगल नाही घालता येत? नाही येते तुला. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, डग्ग बाई, <laughs> किती छान <laughs> मधू बाबू, किती छान. अगं बाई, हे पार्क कोणाचं आहे ग? पार्क कोणाचे आहे? पार्क कोणाचे आहे तू? ओ बाप, पापाला दाखवा आता. पापा, गॉगल नाही घातला तू? कुठे गॉगल तुझ्या? कुठे तुझ्या गॉगल? कशा लावायचा असतो गॉगल? कसे लावायच्या? कसे लावायचे बाई गॉगल? हां, लावा. अगं बाई ग, माझ्या हिरो. हां, कसा आहे हिरो माझा? आरशात बघा, आरशात पहा, पहा. 1 2 म्हणा. 1 2 3 4. नाही, गॉगल मला गॉगल लावून दाखवा. दे नाही तर माझा गॉगल, चल. हां, C D E F G H I J K L M N O P P Q R S T U.
U V W X Y Z. आता काय म्हणायचं? वाव. काय म्हणायचं? वाव कोणी म्हणायचं? क्लॅप क्लॅप करा, करा क्लॅप क्लॅप. चला गॉगल घाला. गॉगल कोणाजवळ आहे? गॉगल उलटा घातला गॉगल बाबू तू. शूईच्या गॉगल घाला. मला दाखवा गॉगल घालून. तुला गॉगल नाही घालता येत? नाही येते तुला. अग्ग बाई, अग्ग बाई, अग्ग बाई, डग्ग बाई. <laughs> किती छान <laughs> मुदू बबू, किती छान. अग्ग बाई. हे पार्क कोणाचं आहे ग? पार्क कोणाचे आहे? पार्क कोणाचे आहे तू? ओ बाप, पापाला दाखवा आता. पापा.